awazkasmadecha. Baglan तालुक्यातील शेवरे येथील महिलेवर बिबट्यानं हल्ला करून गंभीर जखमी केल्याची घटना सकाळच्या सुमारास घडली. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. जखमी महिलेचे श्रीमती मनीषा राजेंद्र सोनवणे, वयवर्ष बत्तीस, राहणार शेवरे असं नाव आहे. त्या मक्याच्या शेतात निंदणी करत असताना हा हल्ला झाला. शेतात निंदणीचं काम सुरू असतानाच अचानक झुडपातून बिबट्यानं धाव घेत महिलेवर हल्ला केला. बिबट्यानं मनीषा यांचे कपाळ, डोळ्याजवळ, भुवईवर, गालावर आणि हातावर पंजांनी गंभीर जखमा केल्या. आजूबाजूचे काही शेतकरी घटनास्थळी धावून आले आणि आरडाओरड केल्यामुळे बिबट्यानं जंगलात धूम ठोकली. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे अधिकारी डी एम शरमाळे, वनपाल गवळी, वनरक्षक संदीप गायकवाड, निलेश कोळी, माणिक मोरे, देवकाते व इतर वनमजूर घटनास्थळी दाखल झाले. जखमी मनीषा यांना तातडीनं अंतापूर येथील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर ताहराबाद प्राथमिक आरोग्य केंद्रात व तेथून मालेगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलंय. वन विभागानं परिसरात पिंजरे लावण्याचे तसेच गस्त वाढवण्याचं नियोजन सुरू केलंय. गावातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी केले असून एकट्यानं शेतात जाणे टाळण्यास सांगण्यात आलं आहे.